मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी न लावता सरकारनं acharsahita लागू करू नये असा इशारा मराठा आंदोलक Manoj Jarange यांनी दिलाय. फडणवीसांनी मराठा समाजाला आरक्षण द्यावं, मला राजकारणी येण्याचं स्वारस्य नाही असं स्पष्टीकरण देखील जरांगेंनी दिलं. मराठ्यांना डावलून सरकार निवडणुका घेऊ शकत नाही असं देखील जरांगे यांनी म्हटलंय. मराठ्यांना आरक्षण न मिळाल्यास मराठ्यांनी भाजपमधून बाहेर पडावं असा सल्ला देखील जरांगेंनी दिला. मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवा आणि मगच acharsahita लावा असा एक प्रकारे इशारा Manoj Jarange यांनी सरकारला दिला. फडणवीसांनी मराठा समाजाला आरक्षण द्यावं, मला राजकारणात येण्याचं स्वारस्य नाही असं स्पष्टीकरण सुद्धा जरांगे यांनी दिलं.
त्यांना सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करावी लागणार फडणवीस साहेबाला. आम्हाला राजकारणात जायचं नाही आहे, आम्हाला तिकडे ढकलायचं नाही, ढकलू नका. मराठ्यांना डावलून निवडणुका घेऊ शकत नाही तुम्ही. तुम्ही किती गणितं जोडले तरी तुमचे गणित आम्ही बिघडणार आहेत. तुम्हाला वाटतं असन आम्ही अमके अमके जोडले, तमके समाज जोडले, ह्यो समाज जोडला, इकडून धरून आणल्या, तिकडून धरून आणले, आम्ही मोठ बांधली. मोठ नाही, फीट नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. ज्या दिवशी आम्ही डाव टाकू त्या दिवशी तुम्हाला पश्चाताप आलेला असणार आहे की सगळा खेळच पलटाला, पुरा गेम पलटून बसला. तुम्हाला वाटणार बघा, तुम्ही फक्त acharsahita लावा, मराठ्यांच्या आरक्षणाची अंमलबजावणी न करता, मग तुम्ही बघा तुम्हाला मराठी कसे रसातळाला टेकवितात.
Zee 24 taas.